घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अध्यात्मनगरी पंढरीत टाळ मृदुंगाचा आवाज कानावर पडला की येथे येणारे भाविक, येथील नागरिक यांच्याकडून आपोआप हरिनामाचा मनस्वी जागर केला जात असल्याचे मनोहारी चित्र येथे पाहावयास मिळते. येथील विविध मठ परंपरेचे फड या ठिकाणी सातत्याने विविध कार्यक्रम सुरू असल्याचे पाहावयास मिळते. येथील आजरेकर ते आंबेकर फड म्हणजेच असेच परंपरा जपणारा फड. या फडाचे वैकुंठवासी ह भ प गुरुवर्य पंढरीनाथ नामदेव चौरे आंबेकर आजरेकर यांच्या एकोणपन्नासाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक सतरा मार्च रोजी हरिकीर्तन आयोजित करण्यात आले होते. प्रारंभी गुरुवर्य पंढरीनाथ नामदेव चौरे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर ह भ प विठ्ठल महाराज फड यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तर भाविकांना महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले आहे, अशी माहिती ॲडव्होकेट पांडुरंग चौरे यांनी दिली.
आज माझे आजोबा आंबेकर आजरेकर फडाचे संस्थापक पंढरीनाथ नामदेव चौरे महाराज यांच्या एकोणपन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त माननीय हबप विठ्ठल महाराज फड यांचे सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आहे. चिर कीर्तनानंतर भोजन प्रसाद आहे. साधारण एक दीडशे वर्षाची परंपरा या फडास लाभलेली आहे. त्यानुसार मागच्या एकोणपन्नास वर्षापासून ही परंपरा आज तागायत चालू आहे आणि त्याप्रमाणे माझे चुलते आणि या आंबेकर आजरेकर फडाचे संस्थापक सदस्य तुकाराम महाराज चौरे, नंतर वासुदेव पंढरीनाथ चौरे गुरुजी यांचे चिरंजीव विठ्ठल महाराज चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही फडाची परंपरा अव्याहतपणे चालू आहे.